नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आंब्याचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. खूप छान असे हे मोदक तयार होतात, खायला देखील खूप छान लागतात. सुबक आणि अस्मरणीय असे हे मोदक तयार होतात. आणि आता आंब्याचा सीझन आहे, तर नक्की बनवून खा ह्या प्रकारे आंब्याचे मोदक. तर आपण सुरुवात करायची आहे आंब्याचे उकडीचे मोदक बनवायला. गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण 1 चमच तूप घालायचं आहे. तुपामध्ये 1 चमच आपण खसखस घालायची. याच्यामध्ये 1 टेबलस्पून भरून आपण ड्रायफ्रूट घालायचे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घेऊ शकता. मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेले आणि किती घालायचे आहेत कमी जास्त तसे तुम्ही घालू शकता. तुपामध्ये 1 मिनटं आपण हे परतून घ्यायचे आहे. खसखस आहे थोडी कच्ची आहे, त्याचा कच्चापणा निघाला पाहिजे, म्हणून बस 1 मिनटं एकदम कमी गॅस करून आपण हे तुपावरती परतून घेऊया. ड्रायफ्रूट आणि खसखस छान मी परतून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये किसलेलं खोबरं घालायचं आहे. हे ओलं खोबरं आहे, हे 2 वाटी मी खोबरं घेतलेलं आहे. तर हे आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. 1 मिनिटभर आपण परतून घ्यायचं आहे असंच. 1 मिनटं मी हे खोबरं छान असं परतून घेतलेलं आहे तुपामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर मी ज्या वाटीने खोबरं मोजून घेतलं होतं 2 वाटी, त्याच वाटीने मी 1 वाटी चिरून घेतलेला गूळ घालत आहे. गूळ छान आपण खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. असं चमचने आपण ढवळत राहायचं आहे, असं सोडायचं नाही, नाहीतर ते कढाईला चिटकू शकते आणि करपू शकते. तर हे चमचने असं ढवळत आपण मिक्स करायचं आहे आणि गूळ छान असा हा त्याच्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. गूळ सगळं विरघळलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता सारण पण छान आपलं सुक्कं झालेलं आहे. बिलकुल त्याच्यामध्ये असा पाणी नाही आहे, बघा तुम्ही पाहू शकता. तर आता हे सारण आपलं छान सुकलेलं आहे. 1 वाटी आंब्याचं गर घालायचं आहे. ज्या वाटीने आपण गूळ खोबरं जे मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपण 1 वाटी आंब्याचं गर घालत आहे. आपण एकच असं कोणतं तरी माप ठेवायचं सगळं साहित्यांसाठी. तर आता हे सगळं मिक्स करूया आपण. आता हे आंब्याचा गर घातल्यानंतर सारण थोडं आपलं ओलसर झालेलं आहे. तर आता आपल्याला हे पूर्ण सुक्कं करून घ्यायचं आहे. ते छान ढवळून आपण सुक्कं करून घेऊया.
2-3 मिनटं हे छान असं हे सुक्कं करून घेतलेलं आहे. आपल्याला जास्त ओलं देखील नाही ठेवायचं किंवा जास्त सुक्कं देखील नाही करायचं आहे. जास्त आपण सुक्कं केलं ते कडक होऊ शकतं सारण. तर आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमच वेलची पावडर घालत आहोत. छान मिक्स करूया. तुम्हाला नसेल घालायची तर नाही घातलं तरी चालेल, कारण आंब्याचा पण तसा छान असा फ्लेवर येतो. तर आता हे बस असं 1 मिनटं मिक्स करूया वेलची घातल्यानंतर. आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे सारण. पाहू शकता तुम्ही, छान असं सारण आपलं तयार झालेलं आहे. गॅसवरती मी एक कढाई ठेवलेली आहे. आपण ज्या वाटीने पीठ घेणार आहोत त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी घालत आहे ह्याच्यामध्ये. त्याच वाटीने 1 वाटी मी आंब्याचा गर घेतलेला आहे, तो घालायचा आपण ह्याच्यामध्ये. पाणी आणि आंब्याचं गर आपण मिक्स करायचं आहे आणि छान त्याला आपण एक उकळी येऊन द्यायची आहे. मी ज्या वाटीने 2 वाटी पीठ घेणार आहे त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी आणि 1 वाटी आंब्याचं गर घेतले. छान उकळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण गॅस मीडियम करायचा आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमच आपण तूप घालूया आणि अगदी चिमूटभर आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सगळं अगदी मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे रेडीमेड पीठ घेतलेलं आहे मी. कुठल्याही किराणाच्या दुकानामध्ये मोदकाचं पीठ मिळेल तुम्हाला. तर असं हे एक हाताने आपण चमचने ढवलायचं आहे आणि दुसऱ्या हातामध्ये पीठ थोडं थोडं असं घेऊन आपण टाकायचं आहे, कारण त्याच्या गुठल्या झाल्या नाही पाहिजेत, म्हणून असं आपण पीठ घालत छान असं हे ढवळत राहायचं आहे. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. ह्याच्यामध्ये व्यवस्थित अगदी ते मिक्स झालं पाहिजे, त्याच्या गुठल्या देखील नाही झाल्या पाहिजेत. तर हे छान आपण मिक्स करून घेऊया. पीठ छान मी मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि 10 मिनटं असं ठेवून द्यायचं आहे. 10 मिनटं झालेली आहेत उकड आपण ढाकून ठेवून. तर आता एक परात घेतलेली आहे, त्या परातीमध्ये आपण सगळी उकड काढून घ्यायची आहे, कारण उकड आपल्याला थोडी गरम असतानाच छान अशी मळून घ्यायची आहे. गरम उकड आता गरम आहे तर आपण हाताला भाजू शकतो, म्हणून आपण मॅशरने छान अशी उकड मळून घ्यायची. मॅशरने अशी मळून घेतली ना तर त्याच्या गुठल्या देखील छान मोडल्या जातात. तुम्ही घरातला कोणताही ग्लास किंवा तांब्या देखील घेऊन अशीही मळू शकता. तर आता ही छान आपण मॅशरने मळून घ्यायची आहे.
पीठ आहे ना आता हाताला सोसवेल इतकं थंड झालेलं आहे. तर आता हे मॅशरला लागलेलं पीठ आहे ते सगळं आपण काढून घ्यायचं आहे आणि आता हाताने मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हाताला थोडं थोडं पाणी लावायचं आणि आपल्याला हे छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण ते हाताला चिटकतं म्हणून अगदी थोडंसं हात ओला करून घ्यायचा आहे आणि पीठ छान मळून घ्यायचं आहे. पीठ जेवढं तुम्ही छान मळाल ना तेवढे आपले मोदक छान होतील, म्हणून छान असं पीठ मऊसूत अगदी आपण ते थोडं थोडं पाणी घेऊन हाताला लावून मळून घ्यायचे. तर पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे. थोडं थोडं हाताला पाणी लावून तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर छान हे पीठ मळलं आहे आपण. आता एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढे लहान मोठे ज्या आकाराचे मोदक बनवायचे आहेत तेवढा तुम्ही तो पिठाचा गोळा घेऊ शकता. आणि हा पिठाचा गोळा हातावरती छान आपण मळून घ्यायचा आहे, असा हा चोळून चोळून मळून घ्यायचा आहे. तर पिठाचा गोळा छान मी मळून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याला तांदळाचं सुकं पीठ लावायचं आहे आणि त्याची छान अशी वाटी करून घ्यायची, आपल्याला पारी करून घ्यायची आहे. तर बघा मी दोन अंगठे आहेत हाताचे ते असे मध्ये घेत आहे आणि पाठच्या साईडला अशी दोन दोन बोटं आहेत ती ठेवत आहे आणि छान अशी आपण पारी बनवून घ्यायची. छान अशी वाटी आपण तयार करायची. तुम्हाला जर तेल लावून हाताला केला तरी चालेल किंवा तुपाचा हात घेऊन केला तरी चालेल किंवा सुकं तांदळाचं पीठ लावून केला तरी चालेल. आणि ही वाटी अशी आपण बनवत राहायची आणि वरती साईड साईडला अशी पातळ करायची आणि मधल्या बागी आपण थोडी जाड ठेवायची. तर कडेकडेला अशी आपण वाटी पातळ करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता छान अशी वाटी आपण वाटी करून घेतलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये सारण घालायचं आहे. तर एक मोठा चमच भरून मी सारण घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपण हाताला थोडंसं तांदळाचं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे. या प्रकारे बघा असं हाताला तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे आपण. आणि बघा हा एक पहिला बोट आपण आतमध्ये ठेवायचा आहे आणि अंगठा आणि मधला बोट बाहेरच्या साईडला ठेवून आपण असं दोन बोटाने असा दाब द्यायचा आहे अशी खालपर्यंत आणि छान अशा आपण पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. पुन्हा एकदा बघा तुम्ही, एक पहिलं बोट आपण आतमध्ये, दोन बोटं बाहेरच्या साईडला आणि असे दाबत आपण खालपर्यंत यायचं आहे. जेवढं जमेल तितकं तुम्ही जवळजवळ करा, नाही जमलं तर तुम्ही लांब लांब केलात तरीही चालेल. तर ह्या प्रकारे आपण छान अशा ह्या सगळ्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत.
बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा पाकळ्या आपल्या तयार होत आहेत. तर असं ह्या पाकळ्या आपण करून घेऊया सगळ्या या प्रकारे. तर छान पाकळ्या तयार झाल्यात. आता जे सारण आहे थोडंसं बोटाने आपण आतमध्ये ढकलून द्यायचं आहे आणि बघा हे दोन बोटं आणि असे पाकळ्या जवळजवळ करत घ्यायच्यात. मोदक असा हातावरती आपण गोल गोल फिरवायचा आहे आणि ह्या सगळ्या पाकळ्या आपल्याला जवळ करत घ्यायच्यात, अशा वरती करत. तर असं दोन बोटांनी आपल्याला पाकळ्या अशा वर उचलत जायच्या, तुम्ही पाहू शकता. आणि लगेचच आपण बोटाच्या साहाय्याने त्याचं टोक आहे ते वरती करून घ्यायचं आहे ह्या प्रकारे. तर पाहू शकता तुम्ही किती छान असा आपला मोदक हा तयार झालेला आहे. बघू शकता किती सुंदर असा सुबक मोदक तयार झालेला आहे. तर तुम्हाला मी अजून एक मोदक बनवून दाखवते. थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, हातावरती छान असं आपल्याला तो मळून घ्यायचा आहे ह्या प्रकारे आणि त्याला सुक्कं तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि मग अशी दाखवल्याप्रमाणे दोन अंगठ्या आतमध्ये आणि चार बोटं बाहेर करून अशी छान वाटी आपण तयार करून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये सारण घालायचं आहे. सारण तुम्हाला जसं घालायचं आहे जास्त कमी तुम्ही घालू शकता. आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे बोटांना पीठ लावून घ्यायचं आहे सुक्कं आणि एक बोट आतमध्ये बाहेर दोन बोटं आणि अशा आपल्याला पाकळ्या करून घ्यायच्यात. आपली उकड छान असली ना म्हणजे आपले पीठ खूप छान असं तयार होतं आणि पाकळ्या वगैरे करायला एकदम इझी जातात, वेळ लागत नाही, पटापट तयार होतात. तुम्ही पाहू शकता. आता सारण थोडा बोटाने आत ढकललेलं आहे आणि दोन बोटाच्या साहाय्याने ह्या पाकळ्या जवळजवळ अशा करत घ्यायच्यात आपल्याला, अशा वर उचलत जायच्यात आणि त्याचं टोक आलं तोंड बंद करायचं आहे ह्या प्रकारे. बघा किती छान मोदक तयार झाला आहे. सगळे मोदक असेच सगळे मोदक मी बनवून तयार केलेले आहेत. आता आपण हे उकडून घ्यायचे आहेत. तर मी मोदक पात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी केळ्याचं पान ठेवलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुती कपडा देखील ठेवू शकता. तर असं हे बाउलमध्ये मी पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये असं आपल्याला मोदक पाण्यामध्ये भिजवायचा आहे आणि ह्या मोदक पात्रामध्ये ठेवायचं आहे. आणि एकदम जवळजवळ नाही, थोडंसं असं जागा सोडून आपल्याला ते मोदक सगळे ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत मोदक पात्रामध्ये. तर असं पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि आपण मोदक सगळे ठेवूया ह्याच्यामध्ये. तर सगळे मोदक मी मोदक पात्रामध्ये ठेवलेत. आता वरती आहे ना मी थोडी थोडी केसर लावत आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही लावलात तरी चालेल. तसं पण आंब्याचा फ्लेवर खूप छान असा येतो, पण तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी छान दिसण्यासाठी वरतीही थोडी थोडी केसर ठेवत आहे आणि त्याचा सुगंध देखील खूप छान येतो.
गॅसवरती मी अगोदर पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता पाण्याला देखील छान उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यावरती हे मोदक पात्र ठेवून द्यायचं आहे.
ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि आपल्याला हे मीडियम गॅस करून एक 10 ते 12 मिनटं छान असे शिजून घ्यायचे.
त्याला ठेवून 10 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढूया. मस्त छान आपले मोदक उकडून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि 2 मिनटं त्याची वाफ जाऊन द्यायची आहे. नंतर आपण ह्याच्यातून मोदक काढून घ्यायचे आहेत. जर तुम्ही माझी रेसिपी इथपर्यंत जर बघितली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. आणि तुम्ही कोणत्या शहरामधून माझी रेसिपी बघताय हे देखील मला तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. 2 मिनटं झालेले आहेत. आपण आता ह्याच्यातून काढून घ्यायचे आहेत. तर थोडं पाण्याचा हात घ्यायचा आहे, असं हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि म्हणजे मोदक उचलण्याला आपल्याला सोपं जाईल. आणि असे हे सगळे मोदक आपण काढून घ्यायचे आहेत, कारण गरम असतात ना तर हाताला चटका देखील लागू शकतो. तर पाण्यामुळे आपल्याला हाताला भाजणार देखील नाही. तर असे हे मोदक आपण सगळे काढून घ्यायचे आहेत. तयार झाले आहेत आपले आंब्याचे उकडीचे मोदक. आपण तूप ठेवूया. तूप टाकून खायला खूप छान लागतात हे मोदक. वरती आपण तूप घालायचं आहे. तूप टाकल्यानंतर खूप छान लागतो मोदक खाण्यासाठी. काय छान झालं आहे तुम्हाला दाखवते मी तोडून. एकदम असा मऊ पण झालेला आहे. खूप सुंदर असा मोदक आपला तयार झालेला आहे. बघा तुम्ही पाहू शकता किती छान असा हा मोदक आपला तयार झालेला आहे. आंब्याचे उकडीचे मोदकची रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्ही देखील माझ्या पद्धतीमध्ये घरी करून खा. तुमची कशी झाली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये शेअर देखील करा. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.